आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अल अमीन विद्यालयात कॅबिनेट मंत्री माननीय संजयजी बनसोडेंच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. उदगीर येथील अल अमीन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये विभागीय मंडळामार्फत दहावी व बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शेख अमेना मोहिउद्दीन या विद्यार्थिनीने पवित्र कुराण पठणाने केली. शेख अतिक सरांनी पैगंबरांवर लिखित कवी सुरेश भट लिखित उजाड वैराण वाळवंटी नात पठण केली. प्रास्ताविक भाषणात संस्थेचे सचिव शेख अकबर साहेबांनी संस्था स्थापन करण्यामागचा उद्देश गुणवंत व नीतिमान विद्यार्थी निर्माण करणे असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांनी खूप प्रगती करावी, स्वतःचे, आई वडिलांचे, समाजाचे व देशाचे नाव उज्ज्वल करावे असेही त्यांनी सांगितले. प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारानंतर दहावी बारावी वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ व पुस्तकांची भेट देऊन सत्कार करण्यात आला. माननीय संजयजी बनसोडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी आपले पूर्ण लक्ष शिक्षणाकडेच द्यावे, शिक्षणाशिवाय मार्ग नाही. विद्यार्थ्यांनी आजच ठरवावे की मला भविष्यात काय बनायचे आहे. विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी ध्येय, दृष्टिकोन व कृती या त्रिसूत्रीचा अंगीकार करावा असे सांगितले. माननीय मंत्री महोदयांनी यावेळी उदगीर विधानसभा मतदारसंघात केलेल्या कामांचाही लेखाजोखा मांडला. अल अमीन संस्थेतील सारे विश्वस्त समाजाला योग्य दिशा देण्यासाठी ही संस्था स्थापन केल्याचेही त्यांनी सांगितले. ही संस्था आज समाजाला गती व योग्य दिशा देण्याचे कार्य करीत आहे. या संस्थेच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचेही आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी उदगीरचे उपजिल्हा दंडाधिकारी सुशांतजी शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर इसा खान यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच भविष्यातील वेगवेगळ्या क्षेत्राविषयी माहिती असावी व भविष्यात आपणाला काय बनायचे आहे हे आताच ठरवावे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल मुजीब व आभार प्रदर्शन डॉक्टर शेख असगर यांनी मांडले. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, शिक्षक व पालक उपस्थित होते. उदगीरचे गटशिक्षणाधिकारी शेख शफीउद्दीन, हाशमी सलीम, शेख खयामुद्दीन, डॉक्टर शेख असगर, शेख फयाज, देवर्जनकर इब्राहिम, पठाण अबरार, कुणाल बागबंदे, दिनकर बिरादार इत्यादी मंडळीही उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सैदा आजेमा बेगम, पर्यवेक्षक गुलाम गौस खान, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नियोजनपूर्वक परिश्रम घेतले.
आणि तुम्हाला सुद्धा हे ध्येय आहे की आम्हाला सुद्धा काहीतरी बनायचे. दुसरं हे ॲटिट्यूड, दृष्टिकोन. त्या ध्येयाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तुमचा सतत पॉझिटिव्ह पाहिजे. मी डॉक्टर बनणार म्हणजे बनणारच. सकाळी उठल्या उठल्या कुराणचं पाठन करत करत.